महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा येथे नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांचा उमेदवारी अर्ज आमदार डॉक्टर तानाजी यांच्या हस्ते भरण्यात आला. परांडा नगर परिषद कार्यालयापुढे असे दिसून येते की जाकीर सौदागर हे आज निवडून आल्यासारखे वातावरण दिसून आले. परांडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूकसाठी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचा अर्ज भरण्यासाठी माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते भरण्यात आला. परांडा शहरात शेकडो नागरिक दिसत होते. यावेळी दत्ता अण्णा संजय, राज्य सचिव संजय कुमार बनसोडे, वाजिद दखनी, मतीन जिनेरी, बाबू कुरेशी, बाबू जिनेरी, इरफान शेख, नगरसेवक जयराम शिंदे, संजय घाडगे, सत्तार पठाण, मकसूद शेख, अफसर शेख, दत्ता रणभोर, धनु जाधव, विशाल पवार, बच्चन गायकवाड, जावेद पठाण, बाळासाहेब गायकवाड, अप्पा मेहर, दिलीप रणभोर. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर ओहोळ, परांडा, धाराशिव.
हा परिसर एक आदर्श शहर आणि आदर्श विकास कसा असतो या पुढच्या 5 वर्षात आम्ही तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि आजची ही गर्दी दिसते, आजची ही गर्दी दिसते, कुठेही तुम्ही बघितलं असेल बॅनर नाही ना कुणाला मेसेज नाही, फक्त या ठिकाणी नगराध्यक्षाचा अर्ज भरण्यासाठी आमची सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. एवढ्यासाठी बघितलं तर तुम्ही 1000 ते 1500 मतदार ह्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने उपस्थित आहेत. याचा अर्थ 2 तारखेला आम्ही गुलाल उधळल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.